बोला. आता एक दुसरा विषय आणखीन असा आहे की परत एकदा हिंदुस्थान आणि पाकिस्तान यांचा सामना येत्या रविवारी होतोय, म्हणजे उद्या. हा निर्लज्जपणाचा कळस झाला, बेशर्मीचा कळस झालेला आहे. एका बाजूला आपल्या सैन्यासाठी सोलारचे टेंट बांधून देणारी टेक्नॉलॉजी देणाऱ्या सोनम वांगचुक यांना देशद्रोही ठरवलं जातं, त्यांना अटक केली जाते, रासुकाखाली अटक केली जाते. आणि जो देश आपल्या देशामध्ये आतंकवादी घुसवतोय, म्हणजे खरे अतिरेकी ज्यांना जे घुसवत आहेत त्यांच्याबरोबर हे क्रिकेट खेळतायत, हे यांचं देशभक्तीचं ढोंग आहे. आणि म्हणून मी तुमच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतोय की गेले दोन सामने, दुसरा सामना तर कधी झाला कोणालाच कळलेलं नाहीये, उद्याच्या सामन्यावरती सुद्धा सगळ्यांनी माझ्या मते जे जे देशभक्त आहेत त्यांनी बहिष्कार टाकावा. त्याचप्रमाणे जे प्रायोजक आहेत, जाहिरातदार आहेत, त्यांना सुद्धा सांगतो की अरे तुम्ही सुद्धा तुमच्यातली देशभक्ती जरा दाखवा. तुमची उत्पादनं ही आपल्या देशात होतात, तुमच्या उत्पादनासाठी सगळ्यात मोठी बाजारपेठ ही आपला देश आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा देशाचा जो शत्रू आहे त्याच्याबरोबर खेळण्याच्या सामन्यामध्ये कुठेही स्पॉन्सरशिप देऊ नका, हे मी त्या प्रायोजकांना सुद्धा आवाहन करतोय.
सर, आज नाशिक कोर्टाचं.